एका मोटारसायकल चोरीचा शोध घेत असताना अंबड पोलिसांनी दोघा आरोपींकडून चोरीच्या सुमारे 8,70,000 रुपये किमतीच्या तब्बल 15 मोटारसायकली जप्त केल्या आहे. चोरटे आदिवासी भागातील असून पोलिसांनी सुरगाणा तालुक्यातील त्यांच्या सायलपाडा येथून सर्व मोटारसायकली जप्त केल्या आहे. यापैकी अंबड पोलीस ठाण्यात 2, पंचवटीत 2 आणि सरकारवाडा पोलीस ठाणे 1 अशा 5 मोटारसायकल चोरीच्या तक्रारींची नोंद आहे. तर उर्वरित मोटारसायकल क्रमांकावरून अन्य वाहन मालकांचा शोध पोलीस घेत आहे. याबाबत माहिती अशी की सिडकोत सावतानगरला गार्गी कॉलेजजवळ राहणारे योगेश आबाजी शेवाळे यांनी राहत्या घराजवळून MH 18 AV 5532 ही बजाज पल्सर मोटारसायकल चोरीस गेल्याची फिर्याद दिनांक 7 जानेवारी रोजी अंबड पोलीस ठाण्यात नोंदवली होती. या गाडीचा तपास करत असताना अंबड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाचे हवालदार योगेश देसले, अंमलदार संजय सपकाळे यांना गुप्त खबऱ्यामार्फत समजले की इसम चोरीची मोटारसायकल विकण्यासाठी पाटील नगर परिसरात आला आहे. त्यानुसार गुन्हे शोध पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पडोळकर, हवालदार योगेश देसले, कॉन्स्टेबल अनिल गाढवे, मयूर पवार, संजय सपकाळे, फरीद इनामदार, तुषार मते, प्रवीण राठोड, वैभव एखंडे यांच्या पथकाने सापळा रचून संशयित आरोपीस ताब्यात घेतले. पुढील चौकशीत आरोपी हरश्चंद्र गुलाब वड वय 21 वर्ष, राहणार सायलपाडा, तालुका सुरगाणा याने त्याचा साथीदार कांतीलाल लक्ष्मण दिघे वय 25 वर्ष, राहणार सायलपाडा यांच्या सहकार्याने नाशिक शहराच्या विविध भागातून मोटारसायकली चोरल्याची कबुली दिली. पोलिसांनी सायलपाडा येथे जाऊन 15 मोटारसायकली हस्तगत केल्या आहे.
अंबड पोलीस स्टेशन अंतर्गत मोटरसायकल डिटेक्शनची एक चांगली कारवाई झालेली आहे, ज्याच्यामध्ये दोन मोटरसायकल चोरांकडून तब्बल 15 मोटरसायकल्स त्या ठिकाणी हस्तगत करण्यात आलेले आहेत. अंबड पोलीस स्टेशनचे सिनियर PI Rajput साहेब आणि डीबीचे इन्चार्ज पडोळकर साहेब आणि त्यांच्या टीमला मिळालेल्या माहितीच्या आधारावर दोन यातले आरोपी जे आहेत, ज्यांची नावं आहेत गुलाब हरिश्चंद्र गुलाब वड आणि दुसरा आरोपी आहे त्याचा मित्र कांतीलाल लक्ष्मण दिघे, हे दोघे राहणार सुरगाणा, जिल्हा नाशिक या ठिकाणचे आहेत आणि यांनी त्या ठिकाणी या गाड्या ज्या आहेत त्या चोरी करून त्या वेगवेगळ्या ठिकाणी ग्रामीण भागात, विशेषतः दुर्गम भागात त्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांकडे दिल्या होत्या. आणि आमच्या या टीमनं मागच्या काही दिवसांमध्ये अथक परिश्रम करून त्यामध्ये त्या गाड्या ज्या आहेत त्या रिकव्हर केलेल्या आहेत. एकूण 15 गाड्या यामध्ये रिकव्हर झालेल्या असून त्याच्यापैकी 5 गुन्हे, मग त्याच्यामध्ये सरकारवाडा, पंचवटी आणि अंबड या 3 पोलीस स्टेशनमध्ये त्या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. उर्वरित गाड्यांच्या बाबतीत देखील आम्ही यापुढे शोध घेत आहोत. पण या चांगल्या कामगिरीबद्दल अंबड पोलीस स्टेशनचे PI Rajput साहेब आणि त्यांचे सर्व डीबीची टीम, पडवळकर साहेब आणि पूर्ण संपूर्ण टीम यांचं सगळ्यांचं आम्ही त्याबद्दल कौतुक करतो. धन्यवाद.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.